नमस्कार, मी पूर्वा फडके. सांगली जिल्ह्यातल्या Jat विधानसभा मतदारसंघात अत्यंत चुरशीची तिरंगी लढत होत आहे. त्यातले अपक्ष उमेदवार म्हणजे श्री तम्मनगौडा ईश्वरप्पा रवी पाटील यांच्याशी आज आपण संवाद साधणार आहोत. नमस्कार तम्मनगौडाजी.
नमस्कार.
तुमच्या प्रतिस्पर्धी उमेदवारानं भली मोठी M I D C इथे आणणार असं प्रॉमिस दिलंय, पन्नास हजार युवकांना नोकऱ्या देणार असं म्हणतायत, यावर तुमचं काय मत आहे?
M I D C हा फेक त्यांचं आश्वासन आहे. यामध्ये M I D C होण्यासाठी राज्य सरकारचं आर्थिक बजेटमध्ये एम I D सीचं प्रोव्हिजन व्हावं लागतो. जिथं भूमी एम I D सीसाठी आरक्षित करायचं असतं त्या भूमीचं भूसंपादन व्हावं लागतो. त्याच्यात ते शेतकऱ्यांना नोटीस द्यावं लागतं. आता जतमध्ये ऑलरेडी साठ एकरमध्ये एम I D C आहे. एम I D सीमध्ये जर उद्योग आणू शकला असता तर आतापर्यंत कितीतरी युवा लोकांना नोकरी पण लागली असते. इलेक्शनकडं बघून तो तोंडावर इलेक्शन आहे म्हणून रोजगार निर्मिती करू शकतो.
ओके, या निवडणुकीत तुम्हाला यश मिळो अशी शुभेच्छा देते.
Thank you.
तर हे होते Jat विधानसभा मतदारसंघातले अपक्ष उमेदवार श्री तम्मनगौडा ईश्वरप्पा रवी पाटील. या मुलाखतीत इथेच थांबूया. नमस्कार.
कार्य हे प्रचंड करुणी कष्ट हे अखंड घेती विविध प्रश्न हाती करीती योजना. जाण ही समस्यांची, जाण ही उपायांची, जाणतात जनतेच्या वेदना.
कार्य हे प्रचंड करुणी कष्ट हे अखंड घेती विविध प्रश्न हाती करीती योजना. जाण ही समस्यांची, जाण ही उपायांची, जाणतात जनतेच्या वेदना.
कार्य हे प्रचंड.
नमस्कार, मी Tammangouda RaviPatil. मी स्वाभिमानी विकास आघाडीचे अधिकृत उमेदवार. सुशिक्षित आणि बेरोजगार महिलांसाठी या ठिकाणी पहिल्यांदा स्त्री शक्ती बळकट करायचं आहे. या ठिकाणी स्त्री शक्ती बळकट केलं तर आपली उन्नती होणार आहे. माता भगिनींना मला अपील करायचं आहे, त्यांना विनंती करायचं आहे की येणाऱ्या वीस तारखेला माझ्या निवडणूक चिन्ह टेबल आहे, मता मला आपण सर्वांनी मतं देऊन आशीर्वाद करा, मला ताकद द्या, विधानसभेत जाण्यासाठी मला संधी द्या, जेणेकरून एक संविधानिक पद घेऊन मी ताकदीनं आपले सेवा करू.